नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण टीपरिक्षिका कशी काढायची याच्या पायऱ्या आपण बघितल्या होत्या. मित्रांनो, आजच्या भागात आपण टीपरिक्षिका प्रत्यक्ष काढण्यासाठी एक उदाहरण बघूया की जेणेकरून तुम्हाला टीपरिक्षिका काढायची कशी याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती मिळेल. मित्रांनो, आता आपण एक संशोधनाचं शीर्षक बघूया. म्हणजे तुम्ही हाती घेतलेलं जे एखादं संशोधन असेल त्या आधाराने आपण परिकल्पना मांडून त्याची टीपरिक्षिका कशी काढायची आहे याबद्दल आपण माहिती घेत आहोत. आता बघा की समजा माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांच्या संस्कृत भाषा समृद्धीसाठी दृकश्राव्य साधन आणि कार्यपुस्तिका याद्वारे केलेल्या अध्यापनाच्या परिणामकारकतेचा अभ्यास, समजा आपण असा विषय घेतलेला आहे. आता या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला आता दोघांमधला फरक काढायचा आहे, तर त्यासाठी आपण सर्वात महत्त्वाची पहिली पायरी काय आहे की शून्य परिकल्पना मांडायची. आता आपण शून्य परिकल्पना काय मांडली की संस्कृत भाषा समृद्धीसाठी वापरलेल्या दृकश्राव्य साधनाच्या वापरामुळे मिळालेले संपादन आणि कार्यपुस्तिकेद्वारे मिळालेले संपादन या दोन्ही संपादन मध्यमान गुणांकात सार्थ फरक आढळत नाही, अशी समजा तुम्ही काय केली, शून्य परिकल्पना मांडली. आता दुसरी पायरी काय आहे महत्वाची की दोन मध्यमानातील फरक. मग आता आपण संस्कृत भाषेमधलं जे संपादन जे आहे ते वाढीच्या अनुषंगाने आपण ज्या काही दोन बाबी मांडलेल्या आहेत तर त्या अनुषंगाने आपण जे गट घेतलेले आहेत, समजा आता इथे तुम्ही दोन गट घेतलेले आहेत, गट ए आणि गट बी, आणि जवळपास 70चा तुमचा सॅम्पल आहे आणि गट ए चं मध्यमान जे आलेलं आहे ते 64 आहे आणि गट ब चं जे मध्यमान आलं आहे ते 58 आहे. आणि त्याचं आपण प्रमाण विचलन सुद्धा काढलेलं आहे की गट अ चं प्रमाण विचलन जे आहे ते 11 आहे आणि गट ब चं प्रमाण विचलन जे आहे ते 9 आहे. मग आता जेव्हा आपल्या दोन मध्यमानातील फरक जेव्हा काढायचा असतो तर आपण सूत्र काय वापरत असतो की D equal to M1 minus M2. मग आता इथे M1 तुमचा 64 आहे, M2 58 आहे, म्हणजे 64 मधून 58 गेले किती उरले तुमचे 6. म्हणजे इथे दोन मध्यमानातील फरक जो आला तो तुमचा किती आलेला आहे, 6चा आलेला आहे. म्हणजे डी म्हणजे डिफरन्स जो आलेला आहे तुमचा कितीचा आलेला आहे, 6चा आलेला आहे. आता तिसरी पायरी काय करायची आहे आपल्याला की मध्यमानातील फरकाची प्रमाण त्रुटी काढायची आहे. या अगोदर आपण प्रमाण त्रुटी असेल किंवा टीपरिक्षिका काढण्याच्या अनुषंगाने ज्या ज्या काही महत्त्वाच्या बाबी आहेत त्या आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेतलेली आहे. त्या अनुषंगाने तुम्ही ते व्हिडिओ बघा, जे तुम्हाला नेमकं काय काढायचं आहे, कसं काढायचं आहे याची माहिती मिळेल. मग आता आपल्याला दोन मध्यमानातील जे फरक आहे त्याची प्रमाण त्रुटी ज्यावेळेस काढायची असते तर आपण हा चार्ट आता जसाच तसा ठेवतो आहोत. याचं कारण असं आहे की तुम्हाला या आधारानेच पुढच्या बाबी ज्या आहेत त्या प्रत्यक्ष करायच्या आहेत. मग आता जी फरकाची प्रमाण त्रुटी आपण काढतो तिला सिग्मा DM इक्वल टू अंडररूट जे दिलेलं आहे की sigma 1 square upon N1 plus sigma 2 square upon N2 हे त्याचं काय केलेलं आहे, सूत्र वापरलेलं आहे. मग आता तुमचा डिफरन्स जो आहे, दोन मध्यमानातील फरकाची जी काही प्रमाण त्रुटी आपण काढत आहोत, तर सिग्मा 1 जो आहे तर तो नेमका काय आहे की प्रमाण विचलन म्हणजे स्टँडर्ड डेव्हिएशन जे आहे त्याला आपण सिग्मा या आद्याक्षराने दर्शवत असतो. मग पहिला सिग्मा 1 स्क्वेअर म्हणजे तुमचा 11चा वर्ग आला, नंतर त्याच पद्धतीने तुमचा सॅम्पल किती आहे, 70चा आहे. त्याच्यानंतर सिग्मा 2 म्हणजे तुमचा 9 आला, 9चा वर्ग केला आणि भागिले आपण किती केले, 70 केलेले आहेत. म्हणजे त्या पद्धतीने आपण काय केलेले आहेत, किमती टाकलेल्या आहेत. किमती टाकल्यानंतर 11चा वर्ग 121, 70 जसाच तसा ठेवला, पुन्हा 9चा वर्ग 81, 70 खाली आपण जसाच तसा ठेवला. आता दोन्ही बाबी ज्या आहेत म्हणजे 70 सॅम्पल जे आहे हे गट अ आणि गट ब साठी काय आहे, कॉमन आहे, बरोबर आहे की नाही. म्हणजे इथे काय आलेलं आहे की समान छेद आलेला आहे, म्हणून आपण एकदाच काय केलं आहे, 70 घेतला आहे आणि 121 आणि 81 यांची बेरीज केली आणि ती केल्यानंतर आपण जी किंमत काढलेली आहे की अंडररूट 202 भागिले म्हणजे अंडररूट 202 अपॉन 70 असं जर केलं तर त्याचं उत्तर येतं 1.7. म्हणजे तुमचा मध्यमानातील फरकाची प्रमाण त्रुटी किती आलेली आहे, 1.7 ही आलेली आहे. त्याच्यानंतर पुढची पायरी काय आहे की टी मूल्य काढायचं आहे. पुन्हा टी मूल्य काढण्यासाठी आपण काय विचारात घेणार आहोत की प्रमाण विचलन तर आहेच, शिवाय दोन मध्यमानातील फरक जे आहे तेही आपण काय करणार आहोत, विचारात घेणार आहोत. त्यानंतर फरकाची प्रमाण त्रुटी किती आलेली आहे याचाही आपल्याला विचार इथे करायचा आहे. मग आता टी मूल्य काढायचं आहे तर आपण सूत्र काय वापरलं आहे, M1 minus M2 upon sigma D किंवा D upon sigma DM असं आपण काय केलेलं आहे, त्याचं सूत्र घेतलेलं आहे. आता सूत्रात तुम्ही त्या पद्धतीने किमती टाकलेल्या आहे. M1 minus M2 म्हणजे तुमचा डिफरन्स जो आलेला आहे तो तुम्ही काढलेला आहे, किती आला आहे, तो 6चा आलेला आहे आणि अपॉन सिग्मा डी जो आहे तो तुमचा किती आलेला आहे, 1.7 आलेला आहे. म्हणजे फरकाची प्रमाण त्रुटी आपण यापूर्वी काढलेली आहे ती भागिले आपण केलेली आहे आणि उत्तर तुमचं किती आलेलं आहे, 3.53 हे टी मूल्याचे काय आलेले आहे, किंमत आलेली आहे. मग आता टी मूल्याची जी काही किंमत आलेली आहे तर ती आपल्याला शून्य परिकल्पना पडताळणीच्या अनुषंगाने सार्थकता स्तरावर त्याची तपासणी करायची असते. मग त्या अगोदर आपल्याला स्वाधीनता मात्रा ही काढायची आहे. स्वाधीनता मात्रा सुद्धा कशी काढायची याचेही यापूर्वी आपण व्हिडिओ बघितलेला आहे. तर दोन गट इथे काय आहेत, स्वतंत्र आहेत. गट अ आणि गट ब हे दोन स्वतंत्र आहेत, त्याच्यामुळे स्वाधीनता मात्रा आपण ज्या वेळेला घेत असतो तर त्यावेळेला गट अ म्हणजे त्याचा सॅम्पल जो आहे त्याला आपण N1 minus 1 आणि प्लस N2 minus 1 म्हणजे गट अ जो आहे तो 70चा आहे आणि गट ब सुद्धा जो 70चा आहे त्याला आपण N1 आणि N2 नाव दिलेलं आहे. आणि त्या पद्धतीने आपण डिफरन्स काढलेला आहे की DF जो आहे त्याचे दोन सूत्र आपण बघितलेले आहेत की DF equal to N1 plus N2 minus 2 असंही काढता येतो किंवा DF equal to N1 minus 1 plus N2 minus 1 असंही केलं तरी सुद्धा चालतं. मग आता तुमचा सॅम्पल जो आहे तो 70चा आहे, 70 अधिक 70 वजा 2 किंवा 70 वजा 1 अधिक 70 वजा 1 अशा पद्धतीने आपण काढलं तरी सुद्धा चालणार आहे. म्हणून स्वाधीनता मात्रा जी आलेली आहे ती तुमची किती आलेली आहे, 138 आलेली आहे. म्हणजे गट अ मधून 1 वजा केला, गट ब मधून 2 वजा केले, म्हणजे जो सॅम्पल आहे तो, आणि त्या पद्धतीने दोघांची बेरीज केल्यानंतर वजा 2 केले तर तुमचा DF किती आलेला आहे, 138 आलेला आहे. आता हा 138 आलेला जो काही तुमचा डी आहे तर त्यामुळे आपल्याला सार्थकता स्तर तेही आपण बघितलं. सार्थकता स्तर तुमची 0.05 आणि 0.01 लेव्हल जी आहे ती आपण लक्षात घेणं अतिशय गरजेची आहे. आणि मग आपल्याला माहिती आहे की सार्थकता स्तर जर 0.01 ला जर आलेला असेल तुमचं व्हॅल्यू तर नॅचरली ती 0.05 लेवलला सुद्धा आलेली असते. आणि त्याच्यानंतरची पायरी जी आहे की प्राप्त टी मूल्य आणि त्यानुसार टेबल जे टी मूल्य असतं त्या टेबल टीची आपल्याला काय करायची असते, तुलना करायची असते. आता इथे तुम्ही 0.05 सार्थकता स्तर घेतलेला आहे आणि इथे टेबल टी जे दिलेलं आहे म्हणजे सांख्यिकी पुस्तकामध्ये या स्टॅटिस्टिकच्या अनुषंगाने जे काही टी व्हॅल्यूचं जे काही टेबल दिलेलं असतं तर आपल्याला त्या टेबल व्हॅल्यूवरून आपल्याला प्राप्त टी जो आलेला आहे त्या दोघांची काय करायची असते, तुलना करायची असते. मग आता आपल्याला अशा पद्धतीचा जो काही टेबल आहे त्या टेबलच्या अनुषंगाने जे स्तर आपण बघितलेले आहेत मागच्या वेळेला आपण ते बघितलेले आहेत, व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल ते. तर आता 138 स्वाधीनता मात्रासाठी 0.05 हा सार्थकता स्तर आपण निश्चित केलेला आहे. मग त्याच्यासाठी टेबल मूल्य आता इथे बघा, इथे तुमचा DF दिलेला आहे 1 पासून तुमचा इन्फिनिटी पर्यंत इथे दिलेला आहे, म्हणजे आता इथे 1000 पर्यंत दिसतो आहे आणि आपल्या किती आहे 138, 138 म्हणजे 100 ते 1000च्या दरम्यानचा आकडा जो आहे आणि म्हणून आपल्याला प्राप्त टी जो दिलेला आहे तो किती आलेला आहे तुमचा की 3.53 हा तुमचा प्राप्त टी आलेला आहे आणि टेबल मूल्याचा टी जो आहे तो किती आहे 1.96 आहे. म्हणजे तुम्हाला मिळालेला जो काही टी आहे तो काय आहे, जास्त आहे टेबल मूल्यापेक्षा, असं आपण काय करू शकतो इथे म्हणू शकतो आपण. इथे आता इथे लक्षात येईल बघा तुमच्या की 0.05 स्तरावर जो काही टी मूल्य जे आहे त्याची व्हॅल्यू किती आहे 1.96 आहे. आणि मग त्याच्यानंतर तुलना केल्यानंतर मग आता आपल्याला वाटतं की आपण 0.01 लेव्हलला सुद्धा आपण चेक करू शकतोय, तर तुम्ही 0.01 लेव्हलला सुद्धा चेक करू शकता. तुम्हाला प्राप्त टी जो आलेला आहे तो 3.53 आहे आणि इकडे टेबल व्हॅल्यू जर आपण बघितली 0.01 स्तरावर तर ती आलेली आहे 2.58. मग अशा रीतीने तुम्ही सार्थकता स्तर निश्चित केल्यानंतर मग मांडलेली जी काही शून्य परिकल्पना असते ती स्वीकारायची की नाकारायची याबद्दल आपल्याला काय करायचं असतो, निर्णय घ्यायचा असतो. मग आता बघा काही प्रकार आपण इथे लक्षात घेणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही कॅल्क्युलेट केलेला टी म्हणजे तुम्हाला प्राप्त झालेला टी हा जेव्हा मोठा असतो कोणापेक्षा, नमुना म्हणजे नमुना टी जो आहे त्याच्यापेक्षा ज्या वेळेला मोठा असतो तर त्यावेळेला मध्यमानातील फरक सार्थ असतो आणि शून्य परिकल्पनेचा आपण काय करत असतो, त्याग करत असतो. आणि याच्यामुळे मध्यमानात वास्तविक फरक आहे असं आपण काय करत असतो, म्हणत असतो. आणि दुसरी जी बाब आहे, जर तुमचा प्राप्त टी जो आहे हा टेबल टी पेक्षा जर लहान आला असेल तर मग मध्यमानातील फरक असार्थ आहे असं आपण म्हणत असतो आणि त्यावेळेला तुम्ही मांडलेली जी शून्य परिकल्पना आहे तिचा तुम्ही काय करत असता, स्वीकार करत असता. आणि मग मध्यमानातील चढ उतारामुळे कदाचित हा फरक पडला असावा असं आपण काय करत असतो, समजत असतो. म्हणजे याच्यावरून मांडलेली जी काही तुमची शून्य परिकल्पना आहे ती स्वीकारायची की नाकारायची या बाबी तुमच्या ह्या क्लिअर होत जातात. मग आपण जी काही परिकल्पना मांडलेली आहे त्या परिकल्पनेचा आता आपल्याला इथे निर्णय घ्यायचा आहे. 0.05 स्तरवर पण आपण चेक केली आहे, 0.01 स्तरावर पण आपण चेक केलेली आहे. आता प्राप्त टी मूल्य जे आहे ते आपलं मोठं आहे नमुना टी मूल्यापेक्षा, म्हणजे 3.53 हे तुमचं टी मूल्य आलेलं आहे आणि टेबल टी जो आहे तो 1.96 आहे. म्हणजे याच्यावरून तुम्ही काय लक्षात घेतला की मध्यमानातील फरक सार्थ आहे आणि म्हणून शून्य परिकल्पनेचा तुम्ही काय केला, त्याग केला. इथे सुद्धा 0.01 लेव्हलला सुद्धा त्याच पद्धतीने आपण मांडणी केलेली आहे की 3.53 जे आहे हे टेबल मूल्यापेक्षा जास्त आहे, इथेही फरक तुमचा सार्थक आहे आणि त्यामुळे तुम्ही शून्य परिकल्पनेचा काय केलेला आहे, त्याग केलेला आहे. आणि त्याच्यानंतर शेवटची जी पायरी आहे ती निष्कर्ष. आता आपली परिकल्पना काय होती की संस्कृत भाषा समृद्धीसाठी वापरलेल्या दृकश्राव्य साधनाच्या वापरामुळे मिळालेले संपादन आणि कार्यपुस्तिकेद्वारे मिळालेले संपादन या दोन्हींच्या संपादन मध्यमान गुणांकात सार्थ फरक आढळत नाही असं आपण शून्य परिकल्पना मांडली होती. पण आता आपलं उत्तर काय आलेलं आहे, तुम्ही टी व्हॅल्यू ज्यावेळेला कॅल्क्युलेट केली ती कॅल्क्युलेट केल्यानंतर तुम्हाला काय आढळलं आहे की 0.05 स्तरावर तुमचं टी मूल्य जे आहे हे टेबल टी मूल्यापेक्षा जास्त आहे. तसंच 0.01 स्तरावर सुद्धा प्राप्त टी मूल्य जे आहे टेबल टी मूल्यापेक्षा जास्त आहे. आता इथे तुमचं मध्यमान M1 जे होतं ते 64 होतं, दुसरं मध्यमान जे होतं M2 ते किती होतं, 58 होतं. म्हणजे ह्या मध्यमान गुणांकानुसार जर आपण विचार केला तर आपलं प्राप्त टी जे आहे ते काय आलेलं आहे, टेबल टी मूल्यापेक्षा मोठं आलेलं आहे. आणि म्हणून आपण विश्लेषण काय केलं की भाषा समृद्धीसाठी अ गटाला दृकश्राव्य साधनाद्वारे जे काही तुम्ही अध्यापन केलं होतं त्या अध्यापनाद्वारे प्राप्त संपादनाचं मध्यमान किती होतं, 64 होतं. आणि ब गटाला तुम्ही कार्यपुस्तिकेद्वारे अध्यापन केलं आणि त्याचं मध्यमान किती होतं तुमचं, 58. म्हणून दोन्ही मध्यमानात वास्तविक किंवा खरा फरक आहे आणि म्हणून 0.05 आणि 0.01 या दोन्ही सार्थकता स्तरावर टी मूल्य जे आहे प्राप्त टेबल मूल्यापेक्षा काय आहे, जास्त आहे आणि म्हणून तुम्ही शून्य परिकल्पनेचा काय केला, त्याग केला. याच्यावरून निष्कर्ष काय काढला की माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांच्या संस्कृत भाषा समृद्धीसाठी कार्यपुस्तिकेद्वारे केलेल्या अध्यापनापेक्षा दृकश्राव्य साधनाद्वारे केलेले अध्यापन अधिक परिणामकारक आहे, असं आपण काय केलं इथे निश्चित केलं. म्हणजे आता इथे तुमच्या लक्षात आलेलं असेल की शून्य परिकल्पना जी आहे ती मांडलेली ती स्वीकारायची की त्याग करायची हे कशावरून आपण निश्चित केलं. जर प्राप्त टी मूल्य जर मोठं असेल टेबल टी मूल्यापेक्षा आणि प्राप्त टी मूल्य जर कमी असेल टेबल टी मूल्यापेक्षा तर आपण कशा पद्धतीने त्याचा निष्कर्ष मांडायचा आहे हे या उदाहरणावरून तुम्हाला लक्षात आलं असेल. अशा रीतीने मित्रांनो आता आपण टी मूल्य काढायचं कसं एक उदाहरण घेऊन आपण समजून घेतलेलं आहे. पुढील भागात आपण सहसंबंध पद्धती जी आहे या पद्धतीबद्दल माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.